अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली आपण जिथं गुरुचरित्र पारायण करतोय किंवा घरी आपण साहित्य काय घेऊन जायचं, केंद्रामध्ये जेव्हा जाताना आपण साहित्य काय घेऊन जायचं, रोज आपण जे गुरुचरित्राचे वस्त्र घालणार आहे तर कोणत्या कलरचे असावे, ते रोज धुवायचे का, त्याची निगा कशी राखायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण खरंच खूप भाग्यवान आहात की आपल्या मनामध्ये गुरुचरित्र पारायण करायचा विचार आला. जो विचार आला तो शेवटपर्यंत न्यायचा. गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मनामध्ये कोणतीही भीती न ठेवता गुरुचरित्र पारायण नक्की करावे. आता गुरुचरित्र पारायण आपण केंद्रामध्ये करणार, मठामध्ये करणार, औदुंबराच्या झाडाखाली करणार, साहित्य काय घेऊन जायचं? साहित्य घेऊन जाताना आपली स्वतःची पोथी, चौरंग असेल, पाट असेल, आपली स्वतःची पोथी असेल, जपमाळ असेल, पाण्याची बॉटल असेल, पाण्याची बॉटल आपण आपली घेऊन जायची. केंद्रामध्ये मठामध्ये करताना जप सेवा करताना गुरुचरित्र आपण स्वतः म्हणायचं, नाही तर एक जण माईकवर बोलतोय, तो प्रमुख असतो, तो माईकवर चालू असत तसं, तो एकटाच गुरुचरित्र वाचत असतो, बाकीचे बसलेले असते नुसते, बाकीचे काही जण गप्पा मारत बसतात. जो माईकवर वाचणारा असतो त्याला वाचू द्या, त्याचं काम त्याला करू द्या, तुम्ही तुमचं स्वतः वाचा. देवानी प्रत्येकाला दोन डोळे असेल, कान असेल, नाक असेल दिलेले. आपण आपलं स्वतः गुरुचरित्र वाचायचं. तुम्ही केंद्रामध्ये वाचा, मठामध्ये वाचा, घरी वाचा. माईकवर चालू असेल तर सामूहिक गुरुचरित्र ठीक आहे, पण माईकमध्ये आणि तुमचा ताळमेळ बसत नाही, लक्षात ठेवा. खूप जणांचे मला मेसेज आले, कॉल आले की दादा केंद्रामध्ये वाचता, पण ते जे वाचणारे असतात ते खूप एक्सपिरियन्स असतात, ते खूप जोरात वाचतात आणि फास्ट वाचतात, जास्त फास्ट. आणि आम्ही कसं वाचायचं मग गुरुचरित्र, आम्ही नवीन आहे, आम्हाला काही माहित नाही. हे बघा, तुम्ही नवीन असाल ना, सगळे नवीन असतात, प्रत्येक जण गुरुचरित्र वाचताना नवीन असतो. केंद्रामध्ये मोठ्याने जर वाचत असेल, जास्त फास्ट वाचत असेल, जोरात वाचत असेल तर आपण त्यांच्या मागे जायचं नाही. आपल्या मागे कुत्रे लागले नाही, लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवा. हे होतं, खूप ठिकाणी होतं, खूप केंद्रामध्ये होतं. काय होतं, माईकमध्ये ते खूप जोरात वाचत असतात आणि ते त्यांचं त्यांचं वाचत असतात, कोणी मागं वाचतंय नाही वाचतंय, बाकीचे नुसते बोटं फिरवतात. मी बघितले अक्षरशः अशा गोष्टी. बसून फायदा काय तुमचा? नुसते बोट फिरवायचे तर घरी बसा. म्हणून नुसते बोट फिरवण्यासाठी किंवा डोळे फिरवण्यासाठी बसू नका गुरुक्षेत्र पारायण करा. तुम्हाला जसं तोडकं मोडकं जसं वाचता येईल तसं वाचा, लक्षात ठेवा. तोडकं मोडकं वाचू नका.
जसं वाचता येईल तसं वाचा. आणि गुरुचरित्र मराठी वाचायचं का संस्कृत वाचायचं हा खूप प्रश्न असतो लोकांचा. गुरुचरित्र हे संस्कृतमध्ये वाचा, मराठी हा भावार्थ आहे. संस्कृतमध्ये वाचन झाल्यानंतर मराठी पण पूर्ण वाचायचं त्या दिवसाचं. संस्कृतमध्ये पूर्ण वाचून घ्यायचं त्या दिवसाचं. वाचन झाल्यावर थोडा बसायचं आणि मराठी भावार्थ आहे तो 1 ते 9 अध्याय जे ज्या ज्या दिवसाचे भावार्थ आहे ते पण मराठी भावार्थ प्रत्येकाने वाचावे. म्हणजे तुम्ही आज काय वाचलं ते तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल, नाही तर समजणारच नाही. म्हणजे संस्कृतमध्ये वाचून घ्यायचं पहिले, संस्कृतमध्ये वाचन झाल्यानंतर आरती नैवेद्य सगळं करून घ्यायचं. नंतर काय करायचं, मराठीमध्ये जे आहे ते पूर्ण वाचून घ्यायचं. त्या दिवसाचं मराठी वाचलं नसेल तर तुम्हाला गुरुचरित्र काय वाचलं हे समजणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून मराठी पहिले संस्कृत वाचायचं, नंतर मराठी वाचायचं, त्याशिवाय गुरुचरित्र पूर्ण होत नाही. मोठ्याने आपण आपलं गुरुचरित्र वाचा, दुसऱ्यांच्या भरवशावर राहायचं नाही. गुरुचरित्र वाचन चालू झाल्यावर मध्ये कोणाशी बोलायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. मठामध्ये केंद्रामध्ये नुसते बोट फिरू नका, नाही तर माईकवर वाचन चालूच आहे, तुम्ही माग गप्पा मारताय. वाचन करताना झोप आली, डोळ्यातून पाणी आलं, मन घाबरलं, मन त्रास होऊ लागला, गोमित्र आपल्या जवळ ठेवायचं. लक्षात ठेवा, तुम्ही केंद्रामध्ये मठामध्ये कुठे जाणार, गोमित्राची बाटली आपली आपली स्वतःची जवळ ठेवा. त्रास वाटला अंगावर घ्या. भस्म लावायचं, महिला असेल पुरुष असेल भस्म लावा. आणि काही काही जण काय करता, भस्मच लावत नाही हो, नुसतं गुरुचरित्र वाचता. तर थोडं तरी लावा, भस्म लावताना लाजू नका. भस्म म्हणजे आपलं संरक्षण आहे. भस्म न लावता तुम्ही गुरुचरित्र वाचताय, संरक्षण काय तुमचं? काही काही जण असे म्हणून गुरुचरित्र वाचन करत नाही. काही काही जण भस्म लावा, साधं महाराजांचा अंगारा घ्या, भस्म घ्या गाणगापूरचं, थोडं कपाळी लावा, दोन्ही हाताला लावा, पोटाला लावा. भस्म लावून गुरुचरित्र वाचन करायचं. कपडे कोणते घालायचे रोज? दत्त महाराजांना पिवळं वस्त्र आवडतं, पिवळं वस्त्र. तुम्ही पिवळं कलरची साडी असेल, पिवळं कलरचं हे असेल, ते रोज धुवायचं, रोज धुवायचं आणि ते रोज तोच साडी असेल तीच घालावी. पिवळं ड्रेस महाराजांना आवडतो. तुम्ही म्हणणार दादा पिवळं नाही तर दुसरं चालतं का? काळं सोडून तुम्ही दुसरं काही घाला, काळं सोडून काही घाला, लाल असेल, गुलाबी असेल, पिवळं, पण पिवळं दत्त महाराजांना आवडतं. मी पण गुरुचरित्र पारायण करणार आहे ना, ह्या 7 दिवसामध्ये पिवळंच वस्त्र घालणार आहे. महाराजांना आवडतं ते पिवळं वस्त्र महाराजांना आवडतं. तर काय करायचं, महिलांना तर साडी वेअर करत असाल, साडी घालत असणार तुम्ही, सकाळी मठामध्ये केंद्रामध्ये जाताना साडी घालून जाणार तुम्ही, हातामध्ये कुंकू असेल, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, डोक्यावर पदर असेल, पदर घेऊनच गुरुचरित्र वाचायचं. आपले केस आहे मोकळे नाही पाहिजे. काही काही जण केस मोकळे ठेवून वाचतात, तसं करू नका, चुका करू नका.
पदर घेऊन, प्रॉपर पदर घेऊन आपल्या हिंदू संस्कृतीनुसार बसायचं. आपला धक्का कोणाला लागला नाही पाहिजे, आपला टच कोणाला झाला नाही पाहिजे. मोकळं छान बसायचं, आपलं आसन ठेवा. पिवळ्या मोरी संरक्षण काय ठेवायचं जवळ, पिवळ्या मोरीची पुडी, पिवळ्या मोरी असेल तर पुडी आपल्या जवळ ठेवायची. गुरुचरित्र वाचन करताना पिवळ्या मोरीची पुडी जवळ ठेवा. परत भस्म लावायचं, आपली पोथी, आपलं पाणी, आपलं गोमित्र हे जवळ ठेवायचं. तुम्ही जेव्हा घरून निघणार हे सगळं साहित्य आपल्या जवळच ठेवायचं. पोथी तिथं ठेवायची, पोथी हलवायची नाही 7 दिवस 8 दिवस. परत आपण जेव्हा वाचायला बसणार हे सगळी सेवा सामूहिक होऊन जाते, सामूहिक सेवा करून घ्यायची, आपली जपमाळ घ्यायची. वाचन झाल्यानंतर आपल्या घरी यायचं, नाही तर चालले मैत्रिणीकडे, चालले इकडे, चालले तिकडे, तसं करायचं नाही. 7 दिवस 8 दिवस वाचन झाले, केंद्रामध्ये बसा, मठात बसा, कुठेही बसा, वाचन झाल्यानंतर आपल्या घरी यायचं, घरी आल्यावर दर्शन घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. साडी असेल तर साडी रोज धुवायची, रोज ती साडी तुम्ही घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण म्हणतात दादा आमची कोरी साडी आहे, अशा साड्या आहेत, तशा आहे, जे जमेल ते घाला, पण पिवळी साडी तुम्ही कायमची सवय म्हणून घेऊन ठेवा. कायमची पिवळी साडी. सकाळी वाचन करून घ्यायचं, वाचन झाल्यानंतर घरी जायचं, साडी धुवून टाकायची, दुसऱ्या दिवशी परत ती साडी घालायची, लक्षात ठेवा. पुरुषांनी काय करायचं, तुम्ही सवळं घालणार, धोतर घालणार. काही काही जण काय करता, तेच धोतर 7-7 8-8 दिवस तेच घालत बसतात, घाण होऊन जातं, मळून जातं. तसं करू नका. रोज धोतर आहे, रोज सवळं असेल तर धुवायचं, त्याला सवळं म्हणता. रोज धुवायचं, रोज धुवून परत ते सकाळी घालायचं, संध्याकाळी धुवून टाकायचं, वाळतं, सकाळी परत घालायचं. कपडे स्वच्छ घालायचे. धोतर असेल, धोतर घालताना खूप जण काय करता, खूप ठिकाणी बघतो मी जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचता, त्यांना बसू देऊ नका तुम्ही. पहिली गोष्ट, जे जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचता, ड्रेसवर गुरुचरित्र वाचता, गाऊनवर गुरुचरित्र वाचता, जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचता, टी शर्टवर गुरुचरित्र वाचता, बनेलवर, एवढे काही काही जण हुशार आहे, खाली धोतर घालतात वरतून बनेल घालतात, ते चालत नाही. मी कसं अंगावर ओढलंय, असं अंगावर ओढून घ्यायचं, बनेल घालायची नाही, अंडरपॅन्ट घालायची नाही, फक्त धोतर घालायचं, त्याला सवळं म्हणतात. तुम्ही प्रॉपर सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचन केलं ना, त्याचं फळ बघा तुम्हाला काय भेटतं. आणि तुम्ही गाऊनवर, ड्रेसवर, जीन्स पॅन्टवर त्याचं फळ भेटत नाही. प्रॉपर ड्रेस पाहिजे. हे केल्यानंतर सवळं आपण करायचं, सवळ्याला हात लावायचा नाही आपण. मग खूप जण म्हणणार दादा केंद्रामध्ये प्रसाद देतो, मग ते खायचा का नाही खायचा? केंद्रामध्ये आरतीचा जो प्रसाद असतो तो प्रसाद खावा, दुसरं काही खाऊ नये. केंद्रामध्ये खूप ठिकाणी काय करतात, जेवणावळी असतात, जेवण असतं रोज.
हे जेवण करायला पण चालत नाही हा, लक्षात ठेवा. खूप लोकांचे प्रश्न आले, त्याचं उत्तर देतोय मी. खूप खूप केंद्रामध्ये जेवण असतं रोज, अमक्याकडून जेवण, टमक्याकडून जेवण. तुम्ही केलेली सगळी सेवा त्या माणसाला जाते. तुम्ही मठामध्ये बसा, केंद्रामध्ये बसा, कोणाच्या घरचं अन्न खायचं नाही, परान्न खायचं नाही. तुम्ही म्हणणार दादा हे केंद्रामध्ये मठामधलं आहे, प्रसाद आहे महाराजांचा. महाराजांचा प्रसाद फक्त तीर्थ आहे, पेढे असेल, तीर्थ असेल, बस. तो आरतीचा प्रसाद घ्या आणि गुपचाप आपल्या घरी यायचं. केंद्रामध्ये खानावळी किंवा जेवणावळीमध्ये जेवायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आतापर्यंत काही चुका केल्या असेल तर आता या चुका परत करू नका. नाहीतर खूप जण मग आपल्या घेऊन जायचं तर आपला डबा घेऊन जा, आपला आपला डबा खा, कोणाचं खायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार तो केंद्रातला प्रसाद आहे, नाही, प्रसाद असं काही नसतं. जो गुरुचरित्र पारायण करतो ना त्याला नियम असतात. 7 दिवस 8 दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, ते परान्नच होतं. प्रसाद जरी असं परान्न नाही, फक्त महाराजांचं तीर्थ आणि पेढे काही प्रसाद असेल आरतीचा तेच घ्या आणि गुपचाप आपल्या घरी या. कोणाचं खायचं नाही 8 दिवसामध्ये, कोणाचे डबे डुबे खाऊ नका, कोणाचं काही खाऊ नका. परत आपण वस्त्र असेल ते वस्त्र रोज धुवायचं, रोज धुवून वस्त्र रोज घालायचं. पिवळं वस्त्र घातलं चांगलं असतं, बाकी काळा कलर सोडून तुम्ही सगळे वस्त्र घालू शकता. हातामध्ये बांगड्या असेल, हे सगळं करायचं. वाचन करताना मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, बोट फिरवायचे नाही. तुम्ही मागे बसले, माईकवर गुरुचरित्र चालू आहे, तिसरा अध्याय, पाचवा अध्याय, तुमचा पहिला अध्याय चालू आहे, चालू द्या, काही होत नाही. तुम्ही नवीन आहात, दत्त महाराज आपल्या सोबत आहे. अध्याय जरी वाचन लेट झालं तरी चालतं, आपापलं वाचायचं, स्वतः स्वतः वाचायचं. समोर 9वा अध्याय चालू आहे, आपला 5वा अध्याय चालू आहे, चालू ठेवा. त्यांचं संपलं, संपू द्या, आपण आपलं वाचन चालू ठेवायचं. कारण की प्रत्येकाची स्पीड ही सारखी नसते, लक्षात ठेवा. प्रत्येकाचं पुण्य सारखं नसतं, प्रत्येकाचे ग्रहमान सारखे नसतात, प्रत्येकाची पत्रिका सारखी नसते, प्रत्येकाचं वाचन पण सारखं नसतं. माईकवर कोणी म्हणतंय आपण नुसतं बोट फिरवतोय, असं करू नका. माईक वाल्याला त्याला संपू द्या, त्याला म्हणा भाऊ तू संपव आणि तू जाय, आम्ही आमचं वाचतो, आपण आपलं वाचायचं. आम्ही पण मध्ये पहिले बसायचो मठामध्ये, केंद्रामध्ये, तर माईकवाला जोरात वाचायचं, तर आम्ही आमचं स्वतः वाचायचो, आपला आवाज पण यायला पाहिजे. माईकवाल्यापेक्षा आमचा आवाज जास्त यायचा. म्हणून प्रत्येकाने मोठ्याने वाचा. समोरच्याचं वाचन संपलं, संपू द्या, आपण आपलं वाचायचं. प्रत्येक शब्द ना शब्द, इच वर्ड, प्रत्येक शब्द वाचायचा. प्रत्येक शब्द वाचल्याशिवाय गुरुचरित्र वाचन होत नाही. आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे. आणि खूप जण म्हणतात ना दादा आम्हाला डिस्टर्ब होतंय, हे होतंय, त्यांना म्हणा तुम्ही वाचा, नुसतं मुख्य आणि गुरुचरित्र वाचू नका. अशा पद्धतीने प्रत्येकाने काळजी घ्यावी, सवय घालून हे करून गुरुचरित्र वाचावं. आणि तुम्ही केंद्रामध्ये वाचन झाल्यानंतर डायरेक्ट घरी जायचं, आपले सवय असेल, साडी असेल तुम्ही घातली असेल ते कपडे बदलून नॉर्मल दुसरे कपडे घालावे, ती साडी दुसरीकडे धुवून टाकून एका चांगल्या ठिकाणी ठेवायची, त्या सवयाला हात लावायचा नाही, लक्षात ठेवा.
आणि जिथं गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर बरोबर आपल्या घरी जायचं, इतरत्र कुठं जायचं नाही रोज पण. आणि गुरुचरित्र वाचन करताना आणि हे पण करताना आपल्या शरीराचा स्पर्श दुसऱ्यांना व्हायला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. वाचन करताना पण हे लक्षात ठेवा. आणि काही काही जणांची निगेटिव्ह शक्ती आपल्याला त्रास देत असते, गोमित्र आपल्या अंगावर शिंपडावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.